नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता वाजलेले आहे पहाटेचे 2:45 आणि आता आम्ही निघत आहोत. आम्ही तयार झालेलो आहोत आणि आम्ही 2 वाजता झोपलो होतो आणि आम्ही रात्री 11लाच झोपलो होतो, म्हणजे 1-1.5 तासात झोप झालेली आहे आमची, कारण की आवरण्यामध्ये एकदा वेळ निघून गेला आणि मग आता असं पहाटे जायचं म्हटलं तर मग झोप लागतच नाही.
हो, 11.
सगळेजण असे असतील का त्यांना ना असं झोप लागत नसेल, कारण की जायचंय म्हणून.
हो. येस, तर आपल्याला मग जर्मनीवरनं फ्लाय करायचं आहे.
हो.
तर मग आता तिथे जाण्यासाठी 3 तास लागतील आणि तिथून मग फ्लाईट असेल 2-3 तासानंतर.
हो. हां.
ते सर्व आम्ही तुमच्यासोबत शेअर करूच. आता जे सामान आहे ते बॅगमध्ये, आपल्या कारमध्ये ठेवूया आणि निघूया.
हो. हो, चालेल चला.
चला.
हो, आणि परिबेला पण छान आहे, रेडी झालेले आहेत, दोन्ही उठले आहेत, ते कारमध्ये झोपतीलच तशा.
हो,
चला निघायचं, चला.
चला.
तर आता वाजलेले आहेत 3 आणि आता आम्ही निघत आहोत जर्मनीला जाण्यासाठी.
हो, इथे लाईट कमी आहे थोडी अंदर.
लाईट कमी आहे ना, आणि इथे परिबेला मागे बसलेले आहेत.
आम्ही टर्कीला जायचं.
हो, तर चला मग निघायचं.
हो, कुठे जायचं आपल्याला? चला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, चला.
मोरया मोरया. चला.
तर आता आपण पोहोचत आलो आहोत. तर आम्ही एअरपोर्टवर आलेलो आहोत आणि ऑलरेडी बॅग्सचं वेट वगैरे करून झालेलं आहे. तिकीट्स आम्हाला भेटलेले आहेत आणि इतका पाऊस येत होता ना, गाडी पार्क केली आणि तिथून इथे येईपर्यंत आम्ही भिजलो आणि बरं झालं खूप जास्त आहे ना, पूर्ण कपडे आमचे भिजले नाही आहे, नाहीतर मग आम्हाला ओल्या कपड्यांमध्येच आहे ना राहावं लागलं असतं. तर मग काही नाही, मग आता पाऊस थोडासा आहे ना थांबलेला आहे. आता आपल्याला ना या दुसऱ्या बॅग्स आहे ना ज्या आहेत त्या आपल्याला आहे ना चेक करायला घेऊन जायच्या आहे ना, सिक्युरिटी चेकिंग करायची.
सिक्युरिटी चेकिंग करावं लागेल. आणि इथे होतं ते आपलं बॅग ड्रॉप केली आपण, लगेज बॅग.
हो, आणि जास्त गर्दी नाही आहे, काहीच गर्दी नाही आहे.
हो
तर आता हे चेक इन करायचे ना आपल्याला, सिक्युरिटी चेक इनच्या इथे घेऊन जायचे आहे या बॅग्स आणि तिथे जातो.
हो हो
आणि आमची फ्लाईट आहे 8:15ला, तर अजून आहे 1.5 तास आहे, अजून अर्धा तासात होऊन जाईल. चला.
हो, तिथे जाऊन आपण बसून घेऊ आणि मग काय खाऊ शकतो.
हो चालेल, मुलांना पण.
चला, let's गो. परी, तू तुझी बॅग घे, चल.
तर आमचं सेक्युरिटी चेकिंग झालेलं आहे आणि थोडा प्रॉब्लेम होतोच मुलांसोबत असल्यानंतर, स्ट्रॉलरचं काढणं, परत बॅग्स वगैरे काढणं.
हो ना.
पाणी अलाव नाही केलं आम्हाला, पण ठीक आहे. आता याच्यानंतर आपण ना आपला जो गेट आहे D50 तिथे जाऊ, तिथे आराम करू, बसू तिथे आता जाऊन आणि थोडं बघू काही खाता येईल तर.
हो हो हो, चला.
चल. तर बरं आहे की वेदर क्लिअर आहे एकदम आणि नाही तर मग काय होतं, कधी कधी ना प्लेन्स डिले होऊन जातात.
हो ना,
मागच्या वेळेला लेट झाला होता ना,
हो ना,
ऑलमोस्ट एक तास लेट झालं होतं. आणि आता आपला जो आहे पुढे
Letzter Abruf Flug Ryanair Flug 1619 nach Venedig.
चला.
Ausgang D11.
तर आता आम्ही युरोपमधल्या ज्या कंट्री आहे तिथं फिरायला जात नाही, युरोपच्या बाहेर जात आहोत. तर आम्हाला इथे समोर ना इमिग्रेशन करावं लागणार आणि ज्या कंट्रीचा आहे ना विजा आहे ना तो विजा इथे दाखवावा लागणार. तर आता आम्हाला समोर जायचं आहे, चला तिथे. तर युरोपियन पासपोर्टसाठी ना त्या साईडला क्यू आहे आणि अदर पासपोर्ट असेल ना त्याच्यासाठी ही क्यू आहे जिथे आम्ही थांबलो आहोत, कारण की आमच्याकडे आहे आपल्या भारताचा पासपोर्ट. त्यामुळे तर आम्ही गेटजवळ आलेलो आहोत आणि अजून फ्लाईटला आहे 1 तास आणि परिबेलाला पेंटिंगसाठी दिलेलं आहे. त्यांनी सांगितलं गिफ्ट आहे की नाही
हा, मी आता पेंटिंग करू.
कर. आता नाही, आपण फ्लाईटमध्ये बसू ना तेव्हा पेंटिंग करू. ओके. तर बोर्डिंग सुरू केलेली आहे आणि इथे आम्ही थांबलेलो आहोत आणि आम्हाला भूक लागली होती. आम्ही काहीच खाल्लं नव्हतं, असंच निघालो होतो घरातनं. तर आम्ही बनाना खाल्लेला आहे आता आणि सोबत पण भरपूर गोष्टी कॅरी केलेल्या आहेत. कधी एकदाच फ्लाईटमध्ये बसतो असं झालेलं आहे आता.
तर रात्रीची फ्लाईट असला म्हणजे अर्ली मॉर्निंगचे तर ते प्रॉब्लेम होतोच, इथे झोप होत नाही आपली.
हो हो ना.
बेला तर झोपली होती ना कारमध्ये, झोपली होती ना?
झोपली होती कारमध्ये.
आणि
टर्कीमध्ये टर्कीला ना अर्ली मॉर्निंग असते का?
थांब बाबू इथे बघ.
नाही, ते आता एक 1 आवर लेट आहे बरी आपल्या.
तर टर्कीचा जो टाइम झोन आहे ना तो सेंट्रल युरोपपेक्षा 1 तास पुढे आहे. म्हणजे आता वाजलेले आहे 7:30 इथे जर्मनीमध्ये, तर तिथे टर्कीला वाजलेले असतील सकाळचे 8:30. आणि आता समर चालू आहे, तर मग 3.5 तासाचं अंतर आहे भारतामध्ये आणि इथे युरोपमध्ये. तर आता तेच टर्कीमध्ये ना 2.5 तासाचा फरक असेल फक्त भारताचा आणि टर्कीचा.
हो
तर 1 तास आपल्याला मग आता थोडंसं ॲडजस्ट करावं लागेल नाही तर. आणि टर्कीला आता पहिल्यांदाच जात आहोत नाही का, युरोपमध्ये आपण दुसऱ्यांदा बाहेर जात आहोत. अगोदर दुबईला गेलो होतो ना, तर दुबईला कसं होतं ते असं म्हणजे वेगळं नव्हतं वाटत, कारण की ते दुसरी मुंबईच वाटत होते.
हो.
मराठी लोकं भरपूर होते. पण हे टर्कीमध्ये हा एक्सपिरियन्स आमचा वेगळा असणार आहे, कारण की जास्त इंडियन्स नाही आहे टर्कीमध्ये, असतील पण खूप कमी आहे आणि वेगळा देश आहे आणि युरोपच्या जवळच आहे, खूप लांब नाही आहे. कारण की त्याचं वेदर आहे ना सेम युरोपसारखंच असतं.
पाऊस, थंडी, स्नो पण पडतो खूप. तर फक्त कल्चर वेगळं आहे. तर बाकी सगळ्या गोष्टी तर मी सगळं तुमच्यासोबत शेअर करणारच.
हो, काय काय सिमिलरिटीज आहे, डिफरन्सेस आहे ते आम्ही तुम्हाला सांगूच.
हो, सगळं सांगू. आता नाही ना, चला
ओके, चला. सर, सगळं झालेलं आहे, आता जायचं.
फायनली जात आहोत टर्कीला. आणि समोर फ्लाईट आहे.
आणि आपल्या जायचं असेल ना, तर त्या प्लेन मध्ये 3 आवर्स लागतात.
येस, Luxembourg 2.5 तास लागतात आणि जर्मनीवरनं 3 तास लागतात, कारण की या अगोदर मी इस्तानबुल एअरपोर्टला गेलेले आहे.
हा, गुड. हो, इंडियाला कनेक्टिंग फ्लाईट होती.
इंडियाला जायचं होतं तेव्हा मला. परी, परी, बेला चल, बेला, बेला चल.
नाही.
Hello hello.
तर जे आपले सीट्स आहेत ते एकदम शेवटी आहे.
हो, तर आम्ही आमच्या सीटवर बसलेलो आहोत आणि मी आता विंडो सीट जवळ बसलेले आहे, कारण की मला आता काही व्हिडिओ शूट करायचे आहे तुमच्या सगळ्यांसाठी. आणि त्यानंतर मग परी बसणार आणि बेला बसणार. आणि मला असं वाटतं थोडी ना फ्लाईट आहे ना रिकामी आहे, रिकामी असेल तर चांगलीच गोष्ट आहे. तर कसं परी बेलाला ना त्यांना ना व्यवस्थित ना झोपता येईल जर झोप लागली तर. आणि तुम्हाला सांगितलं फ्लाईट एकदम ऑन टाईम आहे. आणि आम्ही इटलीला गेलो होतो ना, तर तिथे फ्लाईट खूप डिले होत होती. आम्हाला रिटर्न यायचं होतं ना, तर मग तेव्हा 2.5 तास फ्लाईट ना लेट झाली होती. तर मी पालक पराठे बनवून आणले होते, तर ना पालक पराठे खातोय आम्ही सगळे. आणि आता 5 मिनिटात त्यांना टेक ऑफ करणार फ्लाईट. तर फ्लाईट जशी टेक ऑफ करणार ना, तर मग तुम्हाला सुद्धा दाखवतो. तर थोडासा आराम झाला, मला झोप लागून गेली होती, मला आणि बेलाला.
परी झोपली नाही आणि मनोज पण झोपले नाही. तर मग आता भूक लागली तर आम्ही ॲपल खात बसलो.
आणि बेला इथे गाणं ऐकते. बेला, कोणतं सॉन्ग आहे? Bela, which song? Bela, Bela.
Luka Luka.
टोका टोका. ओके, आता बेला टोका टोका सॉन्ग ऐकते.
अजून 40-45 मिनिटं आहेत फ्लाईट लँड होण्यासाठी.
हो, मग आता बरं वाटतंय का झोपल्यानंतर?
बरं वाटतंय.
तर फ्लाईट लँड झालेली आहे आणि आम्हाला ह्या बसमध्ये जावं लागेल. तर पोहोचलो आहोत आपण.
हटलर गेलो येसू काहीतरी.
टर्किश लँग्वेज थोडी वेगळीच असते, तर अगोदर आपल्याला पासपोर्ट कंट्रोल कडे जावं लागेल.
हो हो. तर आम्ही आलो आहोत सायबा बोस्कन या एअरपोर्टवर. मला माहित नाही आता टर्कीमध्ये याचं प्रोनाऊन्सिएशन कसं असतं, पण जेवढं तिथे आहे तसं मी सांगते तुम्हाला. आणि हो, आणि आम्ही आहोत आता टर्कीमध्ये.
येस, तर हे असं एअरपोर्ट आहे आणि हे सुद्धा इस्तांबुलमध्येच आहे.
आणि पुढचे ना प्रोसेस तुम्हाला सांगणार स्टेप बाय स्टेप आम्ही कुठे राहणार आहोत. आणि नॉर्मली आम्ही 5, 6, 7 दिवस राहतो, पण यावेळेस टर्कीमध्ये जास्त दिवस असणार आहोत. तर कोणत्या कोणत्या सिटीजमध्ये असणार आहोत ते तसं मी तुम्हाला सांगेनच. चला आता आपण बाहेर जाऊ आणि नंतर बोलते मी. चला.
ओके, तर आम्ही बाहेर आलेलो आहोत. आपल्याला आता हॉटेलला जायचं आहे. ओके, हॉटेलला. तर आम्ही आता बाहेर आलेलो आहोत आणि आम्ही ना तुम्हाला सांगितलं टर्कीमध्ये थोडं जास्त दिवस राहायचं आहे, तर आम्ही ना कार रेंटवर घेतलेली आहे. आणि हे पहिल्यांदाच आम्ही तुम्हाला दाखवतो कार रेंटवर घेतोय. अगोदर घेतली होती पोर्तुगालला, पण त्यावेळी व्हिडिओज बनवत नव्हतो. आणि आम्ही आता बाहेर आलेलो आहे आणि इथलं जे वेदर आहे ना, कम्प्लिटली मुंबईसारखं आहे, म्हणजे इतकं ह्युमिड आहे. तुम्ही बघा, नुसतं स्वेटी आहे, आम्हाला नुसतं स्वेट येतोय. तर मला असं वाटतं रूमवर गेल्यानंतर फ्रेश झाल्यानंतरच बरं वाटेल, पण वेदर पूर्णपणे त्यासारखंच आहे. आणि कारचे चार्जेस किती आहे, किती दिवसांसाठी असतं, तर वगैरे त्या गोष्टी आम्ही तुम्हाला सगळं सांगू. पण आम्ही एकदा हॉटेलवर गेलो, म्हणजे जे आम्ही आम्हाला अपार्टमेंट घेतलं तिथे गेल्यानंतर आम्ही तुम्हाला सगळं डिटेलमध्ये सांगतो ते.
हो, ठीक आहे.
ओके, तर आम्ही त्यांची वाट बघतो आता. त्यांना आता जस्ट मेसेज केला मी आणि ते येत आहे तिथून. तर हे 21 कॉलम जे आहेत ते जवळच आहे तुमचं.
Column 2 ना? हो, चला परी, चल चला, आता कार आलेले आहे. चला.
तर आपल्याला आता हे कार कंपनी तिथे घेऊन जातील आणि तिथे आपल्याला आपली कार भेटेल.
हो हो, चला, तुम्ही पुढे बसा ना.
हो
मग आपण जिथे कार घेतलेली आपल्याला तिथे सोडतील ना हे?
हो, खूप गरम होत आहे मला.
1 आवर लागल का?
हो ना, खूपच गरम होत.
1 आवर लागल.
नाही बाबा, पोचू लवकरच आता. ओके, दमली का?
काय म्हटला?
10 minutes.
10 minutes. आणि माहिती
तर आम्ही पोहोचलो आहोत आणि इथे बघा सर्व ना कार रेंटल कंपनीज आहेत. हे सगळे ऑफिसेस आहेत त्यांचे, वेगवेगळ्या कंपन्या, म्हणजे जे आम्ही घेतलेलं आहे ते कारवीज म्हणून आहे.
हो
इथे नोवा कार वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. युरोपा कार पण आहे जे खूप फेमस आहे युरोपमध्ये. आणि तर तुम्ही बघा जे कारवीजचं पण दिसतंय, सर्व मोठं आहे यांचं.
हो
आता इथे त्यांचं ऑफिस आहे मध्ये.
हो,
आता आम्ही कार बघू आणि thank you.
चला. <laughs>
आणि मग ते पासपोर्ट आणि आपलं ड्रायव्हिंग लायसन्स पण दाखवलं आहे त्यांना.
हो, चला.
तर कॉन्ट्रॅक्ट वगैरे झालेलं आहे सर्व आणि आता आम्ही कार चेक करतोय आणि यांना एक तासही लागला ना ऑलमोस्ट आणि याला वेळ लागतोच ॲक्च्युली आणि आपल्याला थोडं याच्यासाठी टाईम दिला पण पाहिजे.
हो हो ना, हो ना. आणि आपण जेवढ्या दिवसासाठी घेतलेली आहे ना कार, तर त्याचे पूर्ण किती झाले पैसे म्हणजे?
तर त्याचे 330 युरोज झाले, इन्क्लुडिंग इन्शुरन्स. 100 युरोज इन्शुरन्सचे पण लागले. जर काही डॅमेज वगैरे झालं तर पूर्ण कवर होऊन जाईल.
हो हा.
तर मी हे सगळं बोलतो.
तर आम्ही कारमध्ये बसलो आहोत आणि अगोदर आम्ही सिम कार्ड घेणार आहोत, कारण की त्याची जास्त गरज आहे, कारण की मॅप वगैरे ना सर्च करण्यासाठी सिम कार्डची गरज पडते आणि सगळीकडेच वायफाय अवेलेबल असतं असं नाहीये.
येस,
अगोदर सिम कार्ड घेऊ, मग तिथून आहे ना आम्ही जिथे अपॉइंटमेंट घेतलेलं आहे तिथे जाऊ. चला.
सो ते पण दाखवू आपण सिम कार्डचं.
हो,
आणि कार चालवणं बघू आता कसं इझी होतं का इथे.
कारण की हे आपण जसं Luxembourgला चालवतो तसंच चालवणं आहे नाही का, वेगळं काही नाही, सेमच आहे, फक्त कार वेगळी आहे.
हो हो, फक्त कार वेगळी.
पण एवढं बरं आहे, ऑटोमॅटिकच आहे.
आपली नाही येते मम्मा, मम्मा आपली नाही येते.
हे नाही ना आपली.
हा, आपली दुसरी आहे.
अबे गिरने वाली है.
तर आता आम्ही जवळच्या एका मॉल जवळ आलो आहोत, कारण की आम्हाला सिम कार्ड्स घ्यायचे आहे. त्या अगोदर आता आम्ही सिम कार्ड घेऊन टाकतो आणि चालू झालं तर कसं टेन्शन नाही राहणार मग.
बघा तर हे असं मॉल आहे.
तर हा आहे समोरचा मॉल आणि इथे ना शॉपिंग करण्यासारखं खूप आहे आणि टर्कीचे कपडे सुद्धा खूप फेमस आहे आणि एक्सपोर्ट होतात टर्कीचे कपडे. आणि आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये तसं बघूच आता शॉपिंगचं वगैरे सगळ्या गोष्टी मी तुम्हाला तसं दाखवेन. चला तर इथून आपण सिम कार्ड घेणार आहोत.
हो, कंपनीचं नाव आहे, सर्व्हिस प्रोव्हायडर आहे टुर्क सेल, टर्किस सेल असं काहीतरी असेल.
हां हो
तर मग तिथे बघूया. त्या आम्ही 2-3 जणांनी आम्हाला सांगितलं की हे चांगलं आहे, तर बघूया आपण काय प्लॅन्स आहे आणि घेऊया.
हो. तर आम्ही सिम कार्ड्स घेतले,
येस, आणि इथेच मॉलमध्येच ना फूड कोर्ट आहे, तिथे आम्ही जेवणासाठी आलो. तिथे भरपूर बर्गरचे शॉप्स आहेत, मग आम्ही बर्गर किंगमधूनच घेतलं, व्हेज बर्गर घेतले, हे परिवारासाठी चिकन बर्गर घेतले हे तुझ्या, आणि हा मशरूम पिझ्झा पण घेतला.
मशरूम पिझ्झा आणि हा व्हेज बर्गर.
बघा समोर किती छान आहे ना.
हो ना, मी दाखवलं ते किती सुंदर. चला.
चला तर आम्ही तर घेतो.
हो, ते इतकं गरम होतं आता, एसी लावला जस्ट. आणि सिम कार्ड घेतले तर चार्जेस किती आहे? तर इथे जे टुरिस्ट येतात ना तर त्याच्यासाठी ना सिम कार्ड वेगळे असतात आणि त्याचे चार्जेस वेगळे असतात. आणि इथले जे लोकल लोक असतात ना तर त्याचे चार्जेस वेगळे असतात. म्हणजे आम्ही दोघांनी सिम कार्ड घेतलं, म्हणजे एकाचं सिम कार्ड घ्यायचं होतं ना तर 950 लिरा. तर इथली करन्सी आहे ना ती लिरामध्ये असते. म्हणजे आपले इंडियाचे 3 रुपये तर इथला 1 लिरा आणि युरोमध्ये 1 युरो म्हणजे 30 लिरा. तर 950 लिरा होते, म्हणजे ऑलमोस्ट 32 युरोज होते. दोघांचे मिळून झाले 64 युरोज. आणि एक महिन्यासाठी सांगितलं त्यांनी असतो प्लॅन, आम्ही 10 दिवसासाठी देत नाही, म्हणजे 15 दिवसासाठी 10 दिवसासाठी असं देत नाही त्यांनी सांगितलं. तर म्हटलं ठीक आहे, काय हरकत नाही, एक महिना तर एक महिना. तर असे आहे चार्जेस. आणि 2-3 वर्षापूर्वी ना टर्कीची करन्सी ना स्ट्रॉंग होती, चांगली होती. हां, पण आता गेल्या 2-3 वर्षापासून ना करन्सी ना कमी झालेली आहे, स्वस्त झालेलं आहे खूप इथे. त्यामुळे कसं फिरायला पण भरपूर लोक येतात इथे आणि शॉपिंग तर मग करतातच करतात. कारण की तुम्हाला मगाशीच सांगितलं मी का टर्कीचे कपडे खूप फेमस आहे आणि त्यामुळे मग भरपूर लोक ना कपड्यांची शॉपिंग करायला येतात इथे. चला आता जिथे अपार्टमेंट घेतलेलं आहे तिथे जातो आणि तिथे गेल्याच्या नंतरच बोलते.
आणि समोर बघा तो जो एरिया आहे ना तो कसा, ते घरं वगैरे कसे आहेत डोंगरावरती सगळं.
हो, तुम्हाला दाखवते. हो, हो, बघा तिथे घरं वगैरे सगळे.
ह्या ब्रिज क्रॉस केल्यानंतर ना.
हो, हे बघा. हे घरं आहेत.
ओके, तर आम्ही पोहोचलो, 40 मिनटं लागली तिथून आम्हाला यायला. आणि हे आहे अपार्टमेंट, म्हणजे इथे याच्यामध्ये अपार्टमेंट आहे, ही बिल्डिंग आहे. आणि याची चावी तुम्हाला सांगतो कशी ठेवली जाईल. तरी तुम्ही इथेच बसा.
इथे बस एक मिनिट.
आणि हो, इथली ट्रॅफिक जी आहे ती सेम इंडियासारखी आहे, म्हणजे एकदम रॅश ड्रायव्हिंग असते.
हो.
ते मला सवय आहे तिथली, त्याच्यामुळे मला काय एवढं काही नवल वाटत नाही. पण जे दुसरीकडे राहणारे असेल ते येत असेल त्यांना थोडं वेगळं वाटत असेल.
हो,
तर त्याची चावी तुम्ही या लॉकरमध्ये टाकू.
इथे ठेवली. हे बघा, तर अशा पद्धतीने चावी आतमध्ये असते. ओनर अशी चावी ठेवतात आणि ज्यांना कोड माहिती आहे तेच कोड टाकून यांना चावी काढू शकतात. आणि हे मी आपण इथे इटलीला होतो तेव्हा सांगितलं होतं ना.
इटलीला आपण मला असं वाटतं खूप ठिकाणी, पॅरिसला पण तसंच होतं ना.
हो, पॅरिसला, स्पेनला.
हो, तर मी आता चावी घेतो. तर बघा, ही चावी ओपन झाली, हे असं करून घ्या.
भेटली. चला.
आणि आता आपण तो खोलू आणि ते अपार्टमेंट पण दाखवू.
हो,
चला.
तर आम्ही आलो आणि अपार्टमेंटच आहे, तुम्हाला नेहमी सांगते अपार्टमेंटच घेतो. आणि इथे एवढा मोठा स्पेस आहे छान. आणि इथे जॅकेट वगैरे तुम्हाला जर लावायचं असेल तर लावू शकता. आणि शूजसाठी दिलेलं आहे त्यांनी. आणि इथे आहे एक बेडरूम, छान आहे. आता इथे आजूबाजूला सोसायटीज आहे, लोक कामं करतात. म्हणजे हा जो एरिया आहे ना एकदम असं शांत आहे नाही का, रेसिडेन्शियल एरिया आहे, एकदम छान शांत मस्त आपापल्या कामात. आणि आल्याच्या नंतर इतकं बरं वाटतंय ना. आणि ते टॉयलेट बाथरूम आहे. नॉर्मली मी तुम्हाला युरोपमधले अपार्टमेंट्स दाखवायचे, आता टर्कीच दाखवते. आणि इथे वॉशिंग एरिया आहे, इथे वॉशिंग मशीन आहे, जर कपडे वॉश करायचे असेल ते करू शकता. त्यांनी क्यूब्स वगैरे पण दिलेले आहे, इव्हन डिटर्जंट पावडर पण दिलेले आहे त्यांनी. आणि या साईडला मास्टर बेडरूम आहे, एक मोठा मिरर दिलेला आहे त्यांनी. माझा चेहरा तुम्हाला एकदम वेगळा दिसत असेल किंवा लाईट कमी त्यामुळे अजून काळा काळा दिसत असेल तुम्हाला. तर आम्ही इथं दमलेलो आहोत. पण असा हा एक बेडरूम आहे, छोटंसं कपाट. आणि अजून एक इथे मोठी अशी विंडो आहे. आणि तुम्हाला सांगितलं इथे हे इथलं वातावरण आहे ना युरोपसारखंच असतं आणि त्यामुळे ना थंडी पण युरोपसारखीच असते, त्यामुळे हीटर्स पण इथेच आहे. आणि आता तुम्हाला किचन दाखवते, मला किचन खूप आवडलं.
हा छान असा किचन आहे. हे बघा. आणि हे ना असं थोडं जुन्या स्टाईलचं झालंय, म्हणजे आतमध्ये असं रिनोव्हेशन केलेलं आहे, पण असं थोडंसं जुन्या स्टाईलचं आहे. जे टर्किश लोकांचे जे जुन्या काळचे जे घरं असायचे ना, त्या पद्धतीचं हे घर आहे. ते इथे बघा, तशी डिझाईन पण तशीच दिलेली आहे त्यांनी. इथे काही काचेचे ग्लासेस वगैरे दिलेले आहेत त्यांनी. परत इथे पण काही प्लेट्स वगैरे दिलेले आहेत. जर तुम्ही अपार्टमेंट घेतात ना तर मग या गोष्टी त्याच्यामध्ये इन्क्लूड असतातच असतात. इथे आवन आहे, इथे पण बघा बाकीच्या काही गोष्टी आहेत. आणि इथे डिशवॉशर आहे, किचनच्या इथे डिशवॉशर असतंच असतं. आणि इथे काय स्पून्स वगैरे असते. आणि हे एकदम क्लीन आहे, एकदम क्लीन आहे, क्लीन. आणि हा गॅस जसा आपल्या इंडियामध्ये असतो, इवन माझ्या घरी Luxembourgमध्ये आहे ना, तसा थोडा तसा टाईपचा आहे ना गॅस आहे. आणि ते अजून छोटासा एक किचन एरिया आहे. इथे तुम्हाला जर वॉटर बॉईल करायचं असेल तर मग हे तुम्ही करू शकता. इथे छोटे मोठे वस्तू आहे. आणि इथे आहे डायनिंग एरिया. किती छान ना, म्हणजे हा किचन आणि इथूनच जेवण गरम गरम आपलं जेवण करायचं असेल तर इथे ब्रेकफास्ट करायचं इथं बसू शकता. इथे 2 चेअर्स आहे आणि इथे असा एक बेंच आहे, इथे बसू शकता छान जेवण करायला. आणि असं स्नो पडत असेल समोर बसत असेल चहा. आता तुम्ही बघणार आम्हाला चहा घेताना, ब्रेकफास्ट करताना. आणि बाहेरचं जास्त 2-3 दिवसापेक्षा जास्त आहे ना तुम्ही बाहेरचं खाऊ नाही शकत, खूप जीवावर येतं खायला. मग असं वाटतं आपलं नॉर्मल काय असतं ना, मॅगी वरण भात. मी नेहमी सांगते तुम्हाला, नेहमी तुम्ही हा शब्द ऐकत असाल तर तू हे म्हणते, कारण की जेव्हा मुलं असतात ना 2-3 दिवस आपण आहे ना त्यांना बाहेरचं देतो, पण तिसऱ्या दिवशी असं वाटतं नाही काहीतरी आपल्याला मसाले भात किंवा वरण भात भरवावा मुलांना. हा आहे हॉल. आणि आम्ही तिकडनं येताना ना परिवारासाठी ना ट्रॅकसूट घातले होते एकदम जाड, पण त्यातच काढून ठेवले. तर इथे TV सुद्धा आहे आणि इथे अजून एक छोटासा सोफा आहे. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये आमची ना Luxembourg to Germany, Germany to Turkeyची journey तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आणि जे अपार्टमेंट आहे ते अपार्टमेंट पण तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि आम्हाला हे अपार्टमेंट आवडलं. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि आता एकदम इंटरेस्टिंग व्हिडिओ येणार आहे. तुम्हाला मी नेहमी मध्ये माझ्या नजरेतनं मी युरोपमध्ये वेगवेगळ्या कंट्रीज दाखवत असते, पण यावेळेस मी माझ्या नजरेतनं तुम्हाला टर्की दाखवणार आहे. तर व्हिडिओ बघायला विसरू नका, जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.